नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, अधूनमधून माध्यमात चर्चा असते आणि अगदी आत्ता काल परवा तर असं माध्यमांमध्ये म्हणजे बातम्यामध्ये दाखवण्यातही आलं, यूट्यूबवर विशेष करून, की निलेश आणि नितेश राणे यांच्यामध्ये आता राजकीय संघर्षाला सुरुवात किंवा राजकीय संघर्षाची नांदी, वादाची ठिणगी अशा तऱ्हेचे शीर्षकं असतात. तर हे खरं असेल का आणि काय नेमकं असेल? तर मंडळी, खरं सांगायचं तर हे अगदी सुरुवात असू शकते आणि भविष्यात वाद होऊ शकतात दोघांमध्ये. कारण सत्ता, राजकारण हे असंच आहे की प्रत्येकाला पदाची लालसा असते. म्हणजे ते भाऊ, मुलगा, मुलगी, अमुक तसं काही नातं आहे तिथे दुय्यम असतं. राजकारणामध्ये नातं दुय्यम असतं, तिथे पदाला, सत्तेला महत्त्व दिलं जातं आणि वैयक्तिक स्वार्थाला महत्त्व दिलं जातं. स्वार्थ जो आहे, व्यक्तिगत स्व स्वार्थाच्या आड जर कोण येईल तर मग तो शत्रू ठरतो. तो कुणी जवळचा नातेवाईक असो, कुणी असो, रक्ताचा असो, तर तो मग तो शत्रू ठरत असतो. आता हे दुर्दैव आहे, हे अनुचित आहे, हा भाग वेगळा. त्यामुळे नितेश आणि निलेश यांच्यात जर समजा राजकीय संघर्षाला सुरुवात झाली असेल तर नवल वाटण्याचं कारण नाही. परंतु मंडळी, आपल्याला असं खरंच वाटतं का की नारायण राणे ह्यांनी दोन्ही मुलांना राजकारणात आणून चूक केली? ते खरंच चूक केली की दोन मुलगे तुमचे चांगले उच्च विद्याविभूषित झाले, तर तुम्हाला आता राजकारणाचा उद्देश काय तुमचा, कारण काय तुम्ही सांगणार की समाजसेवेची आवड, समाजकार्याची आवड. तर समाजकार्य हे राजकारण सोडूनही करता येतं, राजकारण राहून समाजकार्य करता असं काही नाही आहे. उलट राजकारण विरहित राहून समाजकार्य अधिक चांगल्या रीतीने करता येतं, त्याला विरोधकही फारसे राहत नाहीत, राजकीय टीका टिप्पणी होत नाही, सत्ता संघर्ष होत नाही, लालसा राहत नाही, सत्तेचा लोभ राहत नाही. उलट मनुष्य अधिक निस्पृह वृत्तीने, समर्पित वृत्तीने समाजाची सेवा करू शकतो आणि सर्व त्याला सर्व राजकीय पक्षांकडून पक्षांकडून आदर मिळतो आणि सहकार्य मिळतं. मोठमोठी नावं आपल्याकडे आहेत अशा समाजसेवकांची, ती किती मोठी नावं घ्यावी. आता मी अगदी थोर मोठे थोर नेत्यांची किंवा थोर महापुरुषांची नावं घेत नाही, परंतु अगदी सामान्य नावं घेतली तरी नावं अशी खूप आहेत सामान्य स्तरावरती. ते समाजसेवक म्हणून ते नाव मिळवलं आणि खरं समाजाची ते चांगल्या तऱ्हेने सेवा करते, चांगलं सेवा करतील उभं केलेलं आहे की जे समाजाला उपयुक्त आहे, उपकारक आहे. म्हणजे एक मुलगा जर राजकारणात तुम्ही पाठवला असतात आणि एक समाजकारणात, तर किती योग्य ठरलं असतं. दोघांमध्ये भविष्यात स्प स्पर्धा झाली नसती, सत्ता स्पर्धा नाही, लालसा नाही, लोभ नाही.
एकमेकांमध्ये संघर्षाचा विचारच करणं शक्य नव्हतं. ह्याचं कारण त्याचा एकाचा जो समाजकारण करेल त्याचा राजकारणी संबंधच येणार नाही आहे. उलट त्यांनी आपल्या भावाला समाजसेवेला, भावाच्या समाजसेवेसाठी मदत केली असती की राजकारणा राजकीय सत्तेतून किंवा राजकीय ह्या समी राजकीय सत्तेतून काही गोष्टी समाजसेवेलाही गरज असतेच. अनुदान असेल, कुठली मदत असेल तर ते समाजकार्यासाठी त्याची गरज असते. उलट त्याची मदत करता आली असती. तर ते नारायण राणेंची ही नक्की चूक आहे की उदाहरणार्थ ग्रामीण भागामध्ये असे एक असं म्हटलं जातं, एक ग्रामीण भागात असे एक म्हण आहे की दोन समान ताकदीचे म्हणजे दोन झोंबी करणारे बैल जर तुम्ही वाड्यात ठेवलेत, बाजूला बांधलेत, तर ते झोंबी करणारच, ते वाडा तोडून हे तोडून दार फोडून बाहेर येणार. ह्याचं कारण दोन क्षमता असलेले, समान ताकदीचे, समान क्षमतेचे, समान कुवत असलेले असे जर दोन भाऊ जर राजकारणात आहेत, दोन माणसं राजकारणात आहेत, एका ह्याच्यात आहेत, परिवारात आहेत, त्यांच्यामध्ये संघर्ष होणंच. एका जिल्ह्यामध्ये जवळजवळ नात्यातले, घरातले, कुटुंबातले, त्यांच्यात संघर्ष हा होऊ शकतो, नवल त्यात काही नाही आहे. पण दोघांची समान उद्दिष्ट असणार आहेत, समान ताकद, समान क्षमता, दोघंही आक एकदम आक्रमक. बरं, दुसरी गोष्ट काय आहे, दोघंही आक्रमक आहेत. एक आक्रमक आणि एक शांत असता तरी जमून गेलं असतं. आणि आता दोन दोन पक्षात आहेत, विशेष म्हणजे दोन पक्षात आहेत, दोघंही भाजपमध्ये असते तरी एक संघटनात्मक काम, एक सत एक राज राजकारण, एकाला पूर्ण राजकारणामध्ये, म्हणजे तो आमदार खासदार पदा पदाधिकारी आणि एक संघटनात्मक काम. तर असं नाही आहे. ते निलेश राणे भाजपमध्येच होते, परंतु ही सोय म्हणून केवळ त्यांना तिकीट देण्यात आलं की तिकडनं त्या उबाठाचा विरुद्ध उमेदवार बलाढ्य होता, जो तीन वेळा सतत निवडून आलेले होते, त्यामुळे तिथे उमेदवार सक्षम गरजेचं होतं. आणि जेव्हा ते तो जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ शिवसेनेकडे गेला, म्हणजे शिंदे गटाकडे गेला. आता शिंदे गटाकडे गेलेल्या मतदारसंघातून शिंदे गटाकडे एवढा उमेदवार कदाचित नसेल सक्षम, म्हणून मग देवेंद्र फड फडणवीसांचीच ही सगळं चातुर्य आहे, राजकीय चातुर्य, की तुम्ही तिथून लढा, त्या पक्षातून लढा, हरकत नाही, आपल्याला महायुतीचा उमेदवार जिंकून आणायचा आहे. असं अनेक ठिकाणी झालेलं आहे, अंधेरीलाही असं झालेलं आहे. त्यामुळे असं अनेक ठिकाणी होतंही की युती जी असते त्यांची एकमेक अदलाबदल त्या त्या सोयीप्रमाणे ते करतात. परंतु ते निवडून आले, निलेश राणे निवडून आलेले आहेत, मग आता त्या पक्षाचे झालेले आहेत ते, आणि हे भाजपचे आहेत. ह्या सगळ्यामध्ये तिथे संघर्ष हा स्वाभाविक आहे. त्यातूनही मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे दोघेही आक्रमक आहेत. तो पिंड आहे, तो स्वभाव बदलता येत नाही. समजा एक आक्रमक आणि एक शांत असता तरी चाललं असतं, तरी चाललं असतं, जमून गेलं असतं. पण दोघेही आक्रमक आहेत, कार्याला कार्य करणारे आहेत.
उत्तराला उत्तर देणारे आहे. राजकारणात असं जमत नाही, प्रत्येक वेळा आरेला कारे करून चालत नाही. अनेक वेळा शांत राहावं लागतं राजकारणात, अनेक वेळा शांत राहावं लागतं. प्रत्येक वेळेला प्रतिक्रिया द्यावी लागते का? तर गरज नसते. प्रत्येक वेळेला तुम्हाला प्रतिक्रिया देण्याची, आरेला कार्य करण्याची, उत्तर देण्याची गरज नसते. उलट न देणं सोयीस्कर असतं. अनेक वेळा शांत राहणं राजकारणामध्ये खूप सोयीचं असतं, भविष्यासाठी खूप चांगलं असतं. तर त्यामुळे ही मुळात नारायण राणेंची चूक आहे की त्यांनी दोन्ही मुलांना राजकारणात आणलं, गरज नव्हती. तुमच्या एवढ्या शिक्षण संस्था आहे, समाजसेवी संस्था आहे, तुमच्या हॉस्पिटल सगळं आहे चांगलं, मग तुम्ही त्या माध्यमातून समाजकारण करता आलं असतं. एका मुलाला ते दिलं असतं समाजकारण त्यांनी करावं, एका राजकारण यावं, राजकारण करावं, त्यांच्या शब्दाबाहेर काय कुणीही नव्हतं. तर दोन्ही मुलं राजकारणात आणली ही एक मोठी मुळात मोठी चूक ठरू शकते, चूक आहे आणि ती चूक ठरू शकते. त्यामुळे जे आता माध्यमामध्ये येते की दोघांमध्ये संघर्षाची ठिणगी, तर ते होऊ शकतं. मागे नितेश राणे काहीतरी म्हणाले, त्याच्याशी यांनी सहमती दर्शवली नाही, असहमती दर्शवली, निलेश राणेंनी दर्शवली, तर ते स्वाभाविक आहे. दोन माणसे, दोन व्यक्ती, दोन विचार आले, दोघांच्या दोन आवडी आल्या, निवडी आल्या, दोघांचे दोन मतं आली, वेगळ्या महत्त्वाकांक्षा आल्या, ह्या सगळ्या गोष्टी असणारच. त्यामुळे मुळामध्येच एका घरामध्ये दोन्ही भाऊ हे सक्षम ताकदीचे, सक्षम असणारे, समान ताकदीचे, समान क्षमतेचे, हे राजकारणात जर असतील किंवा एका क्षेत्रात जर असतील तर तिथे हे वाद हे उद्भवणारच. त्यात राजकारण हे तर समाजकारण असेल तर ठीक आहे, तिथे राजकारण असेल तर त्यात सगळ्या गोष्टी या जे वैयक्तिक स्वार्थाच्या आड जो येईल तो शत्रू ठरत असतो. त्यामुळे ही मो मोठी मुळात चूक ही आहे की दोघांना राजकारणात आणणं, एकाला समाजकारण, त्या माध्यमातून शिक्षण, स्वयंसेवी संस्था, अनाथालय वगैरेची गरज समाजाला होती. खरं तर समाजाला समाजकारणाचीच गरज आहे, त्यामुळे ती गरज होती. तसं केलं असतं, एक मुलगा राजकारणात आणि एक समाजकारणात, तर अधिक चांगलं झालं असतं, अधिक चांगलं झालं असतं. आणि भविष्यातले वाद होणारे जे आहेत ते झालेच नसते, ते शक्यताच नव्हती. त्यामुळे ही एक चूक ठरू शकते. मंडळी, आपलं यावर काय मत आहे? दोघांना राजकारणात आणून नारायणराव राणे नारायणराव राणेंनी चूक केली का की, आणि ते चूक की बरोबर ते आगामी काय ठरवेलच, परंतु आपल्याला काय वाटतं आपण अभिप्राय जरूर द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.